लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीससाठी महाविकास आघाडीचे संभाव्य उमेदवार हे कोण कोण असणार आहेत हे आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सुरुवातीला आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे संभाव्य उमेदवार कोण आहेत हे बघूयात. मुंबई दक्षिण अरविंद सावंत, ठाणे राजन विचारे, कल्याण आदित्य ठाकरे किंवा सुषमा अंधारे, मुंबई दक्षिण मध्य अनिल देसाई, मुंबई उत्तर पश्चिम अमोल कीर्तीकर, पालघर भारती कांबडी, मावळ संयोग वाघेरे, रायगड अनंत गीते, नाशिक विजय करंजकर, छत्रपती संभाजीनगर चंद्रकांत खैरे, रत्नागिरी सिंधुदुर्ग विनायक राऊत, बुलढाणा नरेंद्र खेडेकर, धाराशिव ओमराजे निंबाळकर, जळगाव हर्षल माने, हिंगोली नागेश आष्टीकर, शिर्डी भाऊसाहेब वाकचौरे, परभणी संजय जाधव, यवतमाळ वाशिम संजय देशमुख. आणि आता आपण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचे कोणकोणते संभाव्य उमेदवार आहेत ते बघूयात. बारामती सुप्रिया सुळे, सातारा श्रीनिवास पाटील किंवा त्यांचे सुपुत्र सारंग पाटील, शिरूर अमोल कोल्हे, माढा लक्ष्मण हाके, रावेर एकनाथ खडसे, अहमदनगर निलेश लंके, बीड नरेंद्र काळे, दिंडोरी चिंतामण गावित, भिवंडी बाळ्यामामा म्हात्रे. आता आपण काँग्रेसचे कोणकोणते संभाव्य उमेदवार आहेत ते बघूयात. भंडारा नाना पटोले, पुणे मोहन जोशी किंवा रवींद्र धंगेकर, चंद्रपूर प्रतिभा धानोरकर, सोलापूर प्रणिती शिंदे, अमरावती बळवंत वानखेडे किंवा राहुल गडपाले, नांदेड आशा शिंदे, नंदुरबार के सी पाडवी, गडचिरोली डॉक्टर नामदेव उसेंडी किंवा डॉक्टर नितीन कोडवते, धुळे तुषार शेवाळे किंवा रामकांत सानेर, वर्धा हर्षवर्धन देशमुख किंवा समीर देशमुख, नागपूर अभिजित वंजारी, जालना नाव निश्चित नाही, सांगली विशाल पाटील, कोल्हापूर शाहू महाराज, लातूर अजून नाव निश्चित नाही, मुंबई उत्तर मध्य उमेदवार अजून ठरला नाही. आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेसाठी हातकणंगले ही जागा सोडलेली आहे राजू शेट्टींसाठी.